उमराणे येथे वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाल्याने त्या पावसामुळे उमराणे व परिसरातील अनेक शेतकरी व कांदा व्यापारी यांचे प्रचंड नुकसान झाले. तसेच पावसामुळे कांद्याच्या शेडमध्ये निवारा घेण्यासाठी थांबलेल्या तिसगाव येथील एका तरुणाचा पत्र्याच्या शेडखाली दबल्याने, तर दुसऱ्या घटनेत तिसगाव येथे वीज कोसळल्याने एका तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. त्याचप्रमाणे येथील शेतकरी व व्यापारी यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. उमराणे येथील या घटनेची पाहणी करण्यासाठी दिंडोरी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे, चांदवड देवळा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार शिरीष भाऊ कोतवाल, चांदवड देवळाचे भाजपचे आमदार राहुल आहेर, पालकमंत्री दादाजी भुसे यांनी घटनास्थळी भेट देऊन सहानुभूती व्यक्त केली.
ह्या संकटामुळे आज हे शेड जर बघितलं तर प्रचंड त्याचे नुकसान आहे किंवा शेजारी आपण बघितलं की दोन्ही नवीन शेड आहेत, हे झालेलं नुकसान आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी झालेली जीवितहानी ही या परिसराच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे. तर थोडंसं या संदर्भामध्ये मार्ग काढला गेला पाहिजे, कारण भरपाई मिळणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण तुटपुंजी मदत शासनाकडून मिळून शेतकऱ्याचं किंवा व्यापाऱ्यांचं नुकसान भरपाई होऊ शकत नाही आणि म्हणून याच्यावरती काहीतरी तोडगा, चांगल्या पद्धतीचा मार्ग निघणं गरजेचं आहे. लवकरच थोडंसं या संबंधित विभागाशी बोलून आणि काय काय करता येईल त्याची माहिती घेऊन आणि करण्याचा प्रयत्न राहील.
की ज्या पद्धतीनं आपण कृषी उत्पन्न बाजार समित्यांना मदत करतात, त्याच पद्धतीनं अशी आपत्ती आलेल्या व्यापाऱ्यांना देखील मदत करणं ही काळाची आणि शेतकऱ्यांसाठी गरजेचं आहे. कारण जर शेवटी ज्या व्यापाऱ्याची मदत होईल ती भर त्याला व्यापारच करावं लागणार आहे. जर त्याला मदत मिळाली तर शेतकऱ्यांवर जो थोडाफार लोड पडतो तो लोड पडणार नाही. माझी विनंती आपल्या माध्यमातून सरकारला की याच्यासाठी खास बाब म्हणून काहीतरी निर्णय घ्यावा, कारण गेल्या वर्षभरापासून कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटाला सामोरं जातोय आणि आता कुठेतरी दोन पैसे यायची वेळ मिळायची वेळ झाली. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातल्या बहुतांशी कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये त्या व्यापाऱ्यांचे शेडे पडलेले आणि हा कळत नकळत फटका माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांना बसतोय. तर यामध्ये विशेष बाब म्हणून लक्ष द्यावं आणि त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं सरकारनं प्रयत्न करावे, असंच मी या प्रसंगी म्हणेन.
यावेळी देवळाचे तहसीलदार मिलिंद कुलकर्णी, नायब तहसीलदार बबन आहिरराव, बीडीओ भरत वेंदे, मंडळ अधिकारी गजानन डोके, ग्रामविस्तार अधिकारी रामकृष्ण आहिरराव तलाठी, अविनाश गावित, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे, माजी सभापती विलास काका देवरे, व्यापारी सुनील दत्तू देवरे, धर्मा अण्णा देवरे, बाळू देवराम देवरे, उमेश देवरे, शिवसेनेचे देवा बापू वाघ, दीपक दादा निकम, संदीप पोपट देवरे, जाणता राजा मित्रमंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे, बंडू देवरे, सचिन देवरे तसेच उमराणे व परिसरातील ज्येष्ठ प्रतिष्ठित शेतकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.